आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
टोळक्याचा तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला, हल्ल्यात तरुणाचा मृत्यू, आठ जण पोलिसांच्या ताब्यात. वणी दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस स्टेशन हद्दीतील चौसाडे येथे लक्ष्मीपूजन व दुसऱ्या दिवशी भाऊबीजेच्या आदल्या दिवशी म्हणजेच दिवाळी पाडव्याच्या दिवशी दोन गटात वाद होऊन अल्पवयीन तरुण राहुल काडे याच्यावर टोळक्याचा म्होरक्या मोहन पवार व त्याच्या इतर साथीदारांनी धारदार कटरच्या सहाय्याने वार करत हल्ला केला. या हल्ल्यात राहुल काडे याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायत्री जाधव यांनी व त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणात आतापर्यंत वणी पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेतले अशी माहिती पोलिसांकडून मिळते आहे. राहुल काडे याचा मृतदेह वणी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलाय. दरम्यान हा वाद नेमका कशामुळे झाला याचा तपास पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Raut व त्यांची टीम करत आहे. दरम्यान या घटनेने ऐन दिवाळी सणाच्या दिवसात ही धक्कादायक घटना घडल्याने चौसाडे गावासह दिंडोरी तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी नागरिकांना शांततेचे आवाहन करत अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दड.